आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आज आपल्या सप्त्याचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसाची सप्त्याची सांगता होणार आहे. लगेचच आपल्या दिंडी सोहळ्याला सुरुवात होत आहे मित्रांनो. तर आमच्याकडे कशा पद्धतीने दिंडी सोहळा असतो हे बघण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू बघायला लागेल. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब करावं लागेल. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. लगेचच सुरुवात होते.
तर पहिल्यांदा मस्तपैकी आपल्या पांडुरंगाच्या मूर्तीची आरती घेऊन हे बघा सब बरेचसे टाळकरी मंडळी उपस्थित आहेत आपले. आणि आरती घेऊन मग आपलं त्या मूर्ती आपल्याला पालखीमध्ये बसवायच्यात. मस्तपैकी आपण पालखी सजवली. हे आपले पखवादवादक बघा, अशा पद्धतीने आम्ही त्या पालखीमध्ये आपले ते ताटात देव ठेवले होते, ते देव पालखीमध्ये टाकून दरवर्षी बैलगाडी असते मित्रांनो, पण यावर्षी बैलगाडी कोण नाही. हे बघा आपलं भागवत खडगे. अशा पद्धतीने मग मंदिराबाहेर थोडाफार आपला नाचलो आम्ही. या बरेचसं महिला मंडळ उत्साही होत्या आणि संपूर्ण सहभाग असतो मित्रांनो महिला मंडळाचा. चांगल्या पद्धतीने ते फुगडे असतील सगळेच नाच करतात. चालतं मी व्हिडिओ तर कंटिन्यू बघा. तसेच आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा पद्धतीने मंदिराच्या बाहेर निघालेली आहे दिंडी आणि ही दिंडी जाणार आहे आता आपल्या गावच्या पाठीमागे, म्हणजे आपल्या घराच्या जवळ जाणार आहे. तर चला जाऊया त्या दिंडीसोबतच आपण या सोहळ्याचा आनंद घेऊया. पालखी सोहळा खूपच सात दिवस कीर्तन ऐकल्यानंतर तर या वर्षी जी पालखी घेतली आपल्या दगडू महाराज खोले आणि आपले हरिबाबा यांनी पालखी घेतलेली. बघा महिला मंडळ किती उत्साहाने सहभागी आहेत या पालखीमध्ये. <clears throat> सर्वच महिला मंडळ, अजून भरपूर महिला मंडळ जमा व्हायचे. खूप पब्लिक असते मित्रांनो या पालखी सोहळ्याला. हा दिंडी सोहळा मित्रांनो असा गावाच्या पाठीमागून मागे गवळीदेव मंदिराकडे जातो. तिकडे गवळीदेव मंदिराकडे पालखी जाते, नंतर तिथं नाचकाम होतं आपलं. विठ्ठलाच्या नामागजरात अनेक भाविक या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले. बघा पखवादवादक आमचे शेशी महाराज मोठे, तसेच सर्वच आपले गावकरी मंडळी या दिंडीमध्ये लहान थोरांसह सहभागी झाले. हे बघा इकडे वरती गवळीदेव मंदिराकडे जाणार रस्ता आहे, <clears throat> या रस्त्याकडे चाललेत. हे बघा भरपूर सारी पब्लिक आहे आणि या दोन्ही साईडनी गहू आणि तिथं मध्ये आपण जाऊन एक वावर खाली आहे, त्या वावरामध्ये आपला रिंगण सोहळा असणार आहे. त्या रिंगण सोहळा बघण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा.
त्यासाठीच
हे बघा भरपूर मंडळी इकडं इथं जाऊन थांबणार आहे आणि अजून हे पब्लिक चालू आहे आपली, कारण खूपच गावातले सगळे लोक या शेवटच्या दिवशी सप्त्याची सांगताला एकत्र होत
गणपतीच्या मध्ये कथा प्रकार
गणपतीचं हे राहते रे, गणपतीमध्ये टुकार राहते.
असतात <clears throat> आणि सप्त्याची सांगता होते मित्रांनो.
नाही. अहो, आपण इकडे ना आता बसल्यात काय पोरे किती पाणी खडं मार.
या बघा पालखी पण आपली गेलेली, अजून बरंचसं महिला मंडळ मागं चालू आहे,
नाही शॉर्टकट
पालखी जाईल ना देवळाकडे डायरेक्ट.
समोर जाऊन आपल्याला थांबायचं आहे.
शॉर्टकट आहे, सरळ वर
तर बरेचसे
हा
पटकन जा म्हणा.
युवक आहेत, कार्यकर्ते आहेत आणि छोटे छोटे चिमुकले पण आहेत या दिंडी सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी.
लय
आता इथं रिंगण होणार आहे आपलं एक. अशा पद्धतीने मित्रांनो आमच्याकडे दिंडी सोहळा असतो. त्या गावाच्या पाठीमागे आलेलो आपण गौरीदेव मंदिराकडे. इकडनं नंतर आपल्याला परत पुन्हा मंदिराच्या समोर पुढे जायचे, आपल्या स्टँडकडे जायचं आहे.
लय पब्लिक आहे.
कमी आहे.
तर चला
नाही पण या वर्षी जास्त वाटलं का बघा.
जाऊयात रिंगण सोहळ्याला आपण पण.
राहायची पब्लिक
या बघा इथं जमा झालेली लोक आहेत, ते रिंगण तिथं आपण सुरू करणार आहोत.
दिंडीला येतात पब्लिक जेवायला दिंडीला.
आपण पण या रिंगण सोहळ्याचा आनंद नक्कीच घेणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
हा जेवायला होती दिंडीला डायरेक्ट.
बघा खूप भारी असा निसर्ग, समोरच कळसुबाई शिखर पण आहे आपल्या. कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी असलेला आपला हा गाव.
पाहुणं कमी येत नाही सकाळची पाहुणं.
हे बघा उन्हाची
तरी पब्लिक हात ना.
आपण काय म्हणतो सूर्य मावळता झालेला आहे, कारण आपल्याकडे डोंगर जवळ असल्यामुळे लवकरच सूर्य
मावल्या इकडे ये.
मावळतो. तर हे बघा अशा पद्धतीने अजून बरीचशी पब्लिक चालूच आहे, पब्लिक काही संपत नाही मित्रांनो. हे बघा महिला मंडळ, त्यांच्याबरोबर छोटी छोटी मुलं
तिकडे चाल ना जवळ बसाया, इकडे काय. हा ना येरीच
आणि अजून गावाच्या आपण मागे आलेलो.
इकडून आहे ना वाट आपल्याली.
तर चला असा आपला दिव दिंडीचा दिवस आजचा सप्त्याचा सांगत्याचा दिवस, भरपूर सारा एन्जॉय करणार आहोत आपण या सोहळ्यामध्ये. बस संपूर्ण आता महिला मंडळ गेलेले, तरुण वर्ग दुसऱ्या वाट्याने वरती बांधावरती.
चल बागवत आहे चल.
हे बघा अशा पद्धतीने रिंगण सोहळा चालू झाला आहे. आपले एकनाथ महाराज बांडे यांनी झेंडा घेतलेला आहे रिंगण सोहळ्याचा आणि ही पालखी इथं थांबलेली आहे. बघा भरपूर साऱ्या महिला मंडळ बचत गटाच्या माध्यमातून एका साडीमध्ये काही महिला मंडळ दिसत असेल तुम्हाला. आणि खूप भारी असं दोन रिंगण केलेले आहेत, एक मध्ये छोट्या मुलांचं आहे आणि महिला मंडळाचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आमच्याकडे रिंगण केलं जातं पालखीला. तुमच्याकडे केलं जातं की नाही ते नक्की कॉमेंट करून सांगा. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
धरा घेऊन जाय.
होतच नाही तो म्हणतो.
कोणतं
कळत आहे ना?
यावेळी गावातील बरेचसे तरुण मंडळी मुंबईवरून गावाला आलेले, आमचे रवींद्र भाऊ असतील, बरेचसे कार्यकर्ते असतील, सर्वांनी मिळून फोटोशूट पण केला. भरपूर सारी मजा असते मित्रांनो. सगळे मित्र कंपनी आपल्याला सप्त्याच्या निमित्ताने एकत्र भेटत असतात. हे बघा, अशी दिंडी सोहळा मागं चाललेला आहे, इकडं फोटोशूट मित्रांचं चालू आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सप्त्याचा एन्जॉय केला आहे मित्रांनो, एक सोहळ्यामध्ये सहभागी झालो आहे. तर अशा पद्धतीने तिथनं मग आपण पुन्हा एकदा गावाच्या समोर स्टँडकडे चाललो आहे.
पाणी भरलं नाही यायचं, तू गेलो असतो.
तेव्हा पुन्हा एकदा आपली दिंडी मार्गस्थ झालेली आहे पुढच्या दिशेने. पुढं एका ठिकाणी पूजा केली जाते आपल्या रथाची.
थांब, फोटो काढतो तसंच रे.
इकडे आमचे सागर भाऊ असतील, इकडे वसंत आडार गुलाल घेऊन स्वतः. आणि आता मंदिराजवळ आपली दिंडी आलेली आहे, त्यांचा बेत आहे आपल्यावर गुलाल टाकायचा.
थांब ए, थांब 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 होता.
बघूया ते गुलाल टाकण्याच्या बेतात आहेत.
थांब ना आता ते.
पण जाऊया, आपल्या पांडुरंगाचा गुलाल आहे तो तो आपण अंगावर घेतलाच पाहिजे.
थांब ना ए, थांब ना.
तेव्हा दिंडी अशी गावातून फेरी मारून मंदिराकडे पुन्हा एकदा आलेली आहे. आणि मंदिराकडून आता आपली पालखी जाणार आहे समोरच्या स्टँडच्या रस्त्याने समोरच. तेव्हा इथं एक रिंगण होणार आहे आपलं पुन्हा एकदा. त्यानंतर मग तेव्हा पालखी महिलांनी घेतलेली आता आणि रिंगण चालू झालेले. अशा पद्धतीने हे रिंगण सोहळा मंदिराच्या तिथे पुन्हा एकदा चालू झालेला आहे. आणि हे आपली भजनी मंडळ सर्वांनी टाळ पखवाज वाजवत एक हरिनामाचा गजर चालू केलेला आहे. आणि ही महिला मंडळ सर्व उत्साहाने सहभागी झालेली आहे आपल्या दिंडी सोहळ्यामध्ये. यावर्षी सालाबादच्या पेक्षा जास्त महिला वर्ग सहभागी झालेला आहे आणि तरुण पण सहभागी आहे. बघा, अशा पद्धतीने आपलं नकुल महाराज असेल, संतोष असेल, राजू बांडे, बरेचसे भजनी मंडळ, एकनाथ दादोडे सर्व उपस्थित. तसेच बघण्यासाठी सगळे कार्यकर्ते, तरुण, गावातील छोटी छोटी मुलं, त्यांचा वेगवेगळ्या ठिकाणी फुगडी नाच चालाय समोरच छोट्या छोट्या मुलींचा. एक सप्त्याचा हा जो उत्सव आहे, एक आनंद आहे, तो वेगळाच असतो मित्रांनो. वर्षातून एकदा येतो. त्या उत्साहाचा सहभागी होण्यासाठी सर्वच महिला मंडळ शेतवस्ती झापवस्तीवरून असेल, मुंबईला काही राहत असेल, सर्व गावामध्ये येत असतात मित्रांनो. तर असा हा आपला रिंगण सोहळा दुसरा चाललेला आहे मंदिराच्या समोर. पुन्हा एकदा उत्साहाने जेव्हा आपण निघलो तेव्हा आपण मंदिराच्या दारात गेलो होतो, आता मंदिराच्या थोडं बाजूला गेलेलं आहे आपण, ह्या सभा मंडपाच्या बाहेर गेलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपला रिंगण सोहळा झाला. सुनील भाऊ आहेत, अमोल आहे, वसंत आहे आणि सर्वच <clears throat> या सोहळ्याचा आनंद घेत आहेत. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आपले शशी महाराज मोठी पखवाज वाजवतात.
आमच्या गावच्या अखंड हरिनाम सप्त्याची सांगता झाली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.